नवदुर्गेचा अवतार शाकंभरी म्हणून समर्पित आहे. या देवीला फळ, फूल, अन्न आणि भाज्यांची देवी म्हणून मानले जाते. ही देवी नवरात्र पौष महिन्यातील अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत साजरी केली जाते. कधी आहे शाकंभरी नवरात्री, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. शाकंभरी नवरात्रीला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. ही देवी दुर्गाचे अवतार शाकंभरी देवीला समर्पित आहे. या देवीला फळ, फूल, अन्न आणि भाज्यांची देवी म्हणून मानले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार ज्यावेळी दुष्काळ पडला होता आणि भयावह परिस्थिती उद्भवली होती तेव्हा दुर्गा देवीने अवतार घेतला होता. त्यामुळे ह्या देवीला शाकंभरी असे म्हटले जाते. ही नवरात्र पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होते आणि पौर्णिमेला समाप्त होते. हा सण मुख्यतः राजस्थान, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशातही काही भागांमध्ये मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. जाणून घेऊया शाकंभरी नवरात्र म्हणजे काय, पूजा करण्याची पद्धत. पंचांगानुसार ह्या वर्षी शाकंभरी नवरात्रीची सुरुवात 28 डिसेंबरपासून होत आहे आणि ह्या उत्सवाची समाप्ती 3 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. यावेळी शाकंभरी नवरात्र 9 दिवस नसून 8 दिवस असणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलशाची स्थापना करावी. जसे आपण चैत्र नवरात्रात किंवा शारदीय नवरात्रात करतो त्याच पद्धतीने ह्यावेळेस पण आपल्याला घटाची घटस्थापना करायची असते. शाकंभरी देवीच्या मूर्तीची स्थापना करावी किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून देवी दुर्गाची प्रतिमा ठेवावी. देवीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करून 16 शृंगार अर्पण करावा. देवीला फळं, भाजी आणि मिठाई अर्पण करावी. म्हणजेच तुम्ही भाजीचा म्हणजे कोणतीही आपण हिरवी पालेभाज्या घेऊन आपण त्याचा स्वयंपाक करून आणि त्याचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. शाकंभरी देवीच्या पूजेच्या वेळी ओम श्री क्ली भागवती शाकंभरी दैवे नमो नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने दुर्गा सप्तशतीचा पाठही तुम्ही करू शकतात. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करून तुम्ही रोज 8 दिवसांमध्ये म्हणजे जोपर्यंत आपले नवरात्र चालू आहे तोपर्यंत आपल्याला दुर्गा सप्तशतीचे रोज एक पाठ करायचा आहे. या नवरात्रीच्या वेळी गरीब आणि गरजू व्यक्तींना भाजी, फळ आणि अन्नधान्यांचे दान करावे. त्यामुळे पैशांची कमतरता दूर होते. अष्टमी आणि पौर्णिमेच्या दिवशी विशेष हवन आणि पूजा केली जाते. त्यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी व्रताची समाप्ती होते.
यावेळी सर्व तामसिक गोष्टींपासून दूर राहा. पृथ्वीवरील दुष्काळ संपवण्यासाठी माझ्या धान्य आणि हिरवळ निर्माण करणाऱ्या देवी शक्तीचे रूप म्हणून शाकंभरी देवीला मानले जाते. म्हणूनच ह्या देवीला वनस्पती, पिके आणि पोषणाची देवी असे म्हटले जाते. देवीच्या प्रतिमामध्ये हिरवळीने वेढलेले चित्रण केलेले आहे, जे समृद्धी, प्रजनन क्षमता आणि जीवनाचे प्रतीक आहे. ह्या देवीची पूजा निसर्ग आणि मानवी जीवनातील खोल संबंध प्रतिबिंब करते. काही ठिकाणी ती मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी केली जाते. तुम्ही ज्यावेळेस हवन करणार अष्टमीला किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये देवीची पूजा करणार तेव्हा तुम्ही जप कोणता करायचा तर ते सांगते. ओम ह्रीं ह्रीं क्लीं भागवती माहेश्वरी अन्नपूर्णा स्वाहा. ओम महानारायणये च विद्महे महादुर्गाय धीमहि तन्नो शाकंभरी प्रचोदयात. तुम्ही ह्या मंत्राचा 108 वेळाही जप करू शकतात. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ देवीला नैवेद्य, पालेभाज्यांचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात. गोड मिठाई, फळं, फुलं. आणि जेव्हा जशी आपण घटस्थापना करतो तशी आपल्याला देवीची 8 दिवस अष्टमीपासून तर पौर्णिमेपर्यंत आपल्याला आई भगवतीची किंवा दुर्गा मातेची आपल्याला भरभरून सेवा करायची आहे. म्हणून माझे सगळे स्वामी भक्त आवर्जून सेवा करतील आणि नवरात्र ही उत्सव साजरी करणार आहोत. म्हणून आवर्जून तुम्ही नक्कीच साजरी करा आणि ह्या सेवा तुम्ही करू शकतात. हवन करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचं आपल्याला पाठ करायचं आहे. तुम्ही 108 वेळा रोज ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करू शकतात. म्हणजेच तुमच्या अडचणी जर दूर करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. ज्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात त्या घरामध्ये कधीही आपल्याला कुलदेवतेची कमी पडत नसते आणि आपल्या घरात नेहमी सगळ्या गोष्टी येत असतात आणि आपल्या घरातली दारिद्र्य निघून जाते. म्हणून ह्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आवर्जून ह्या सगळ्या सेवा करा. तुम्ही नवरात्र उत्सव साजरे करा. म्हणून आजची सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.